स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल क्रिकेट मराठीवरती. मित्रांनो, या चॅनलवर आपण क्रिकेटबद्दल मराठीतून माहिती, ड्रीम इलेव्हनचे मराठीतून प्रेडिक्शन करत असतो. तर आपण या चॅनलवरती नवीन असाल तर आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, काल दुसऱ्या वनडेमध्ये रोहित शर्माने 64 रनची खेळी केली. त्याने तडाखेबाज 64 रन्स केल्या आणि आपल्या नावावर एक नवा विक्रम नोंदवलेला आहे त्याने. तो सचिन तेंडुलकरला त्याने मागे टाकले आहे आणि सचिन तेंडुलकरचा तर आणि विक्रम मोडला आहे. तर मित्रांनो, सचिन तेंडुलकर याच्या नावावर आतापर्यंत ओपनर म्हणून 120 अर्धशतके होती. रोहित शर्माने काल 64 रन्स केले आणि अर्धशतक पूर्ण केले. तसा त्याच्या नावावर 121 अर्धशतके त्याच्या नावावर झाली आणि शर्माच्या नावावरती नवा विक्रम, कर्णधार म्हणून आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये सर्वाधिक षटकार. आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये कोणत्याही कर्णधाराकडून सर्वाधिक षटकार मारण्याच्या बाबतीत रोहित शर्माने इऑन मॉर्गनला मागे टाकले आहे. आता त्याच्या नावावर 234 षटकार आहेत, तर इऑन मॉर्गनच्या नावावर 233 षटकार आहेत. भारताचा माजी कर्णधार महेंद्रसिंग धोनी तिसऱ्या क्रमांकावर आहे. टाय झालेल्या सामन्यात सर्वाधिक धावा. रोहित शर्मा आंतरराष्ट्रीय क्रिकेटच्या सर्व टाय खेळामध्ये खेळाडूकडून सर्वाधिक धावा करण्याच्या बाबतीत दुसऱ्या क्रमांकावर आहे. पहिल्या क्रमांकावर ऑस्ट्रेलियाचा डीन जोन्स याच्या नावावर आहे. त्याने 5 डावात 328 धावा केल्या आहेत, तर रोहितच्या 6 डावात 302 धावा झालेल्या आहेत.